नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ए वन तडका या चॅनलमध्ये. तर आज आपण मनाला तृप्ती देणारे आणि शरीराला थंडावा देणारे थंडगार असे स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. स्ट्रॉबेरी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याकरिता मी या पाण्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ टाकून ही स्ट्रॉबेरी अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी दोन ते तीन वेळा ही स्ट्रॉबेरी व्यवस्थितपणे धुवून घेतलेली आहे. त्यानंतर या स्ट्रॉबेरीची जो देठाचा भाग आहे किंवा पानं आहेत ती अगदी पूर्णपणे काढून घेतलेली आहेत. आणि त्यानंतरनं मिल्कशेक करण्याकरिता या स्ट्रॉबेरीचे चाकूच्या मदतीने अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व स्ट्रॉबेरी मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत, त्याचे छोट्या आकारामध्ये तुकडे केलेले आहेत. त्यानंतर ज्यूससाठी हे स्ट्रॉबेरीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. तसेच यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू किंवा बदामाचे तुकडे सुद्धा टाकू शकता. यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे. तुम्ही यामध्ये कमी जास्त या प्रमाणात साखरेचा वापर करू शकता. त्यानंतर फ्रीजमध्ये एकदम थंडगार असे दूध घेतलेलं आहे एक ग्लास भरून. त्यानंतर यामध्ये तुम्ही जर घरामध्ये आईस्क्रीम असेल तर आईस्क्रीमचा एक स्कूप सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी मी आईस्क्रीम वापरलेला नाही, कारण घरामध्ये आईस्क्रीम उपलब्ध नसल्यामुळे मी आईस्क्रीम वापरलेला नाही. त्यानंतर मिक्सरमध्ये मिल्कशेक बनवून घेऊ. अशा पद्धतीने या ठिकाणी स्ट्रॉबेरीचा थंडगार मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की मिल्कशेकला अगदी स्ट्रॉबेरीचा अप्रतिम असा कलर आलेला आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा कलर सुद्धा ॲड केलेला नाही. त्यानंतर हा मिल्कशेक ग्लासमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार जर तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल तर टुटी फ्रुटी सुद्धा वापरू शकता. यामध्ये मी काजू आणि बदामाचे छोटे तुकडे करून घातलेले आहे. तसेच या मिल्कशेकमध्ये स्ट्रॉबेरीची स्लाइस घातलेली आहे. तुम्ही यामध्ये स्ट्रॉबेरीचे छोटे तुकडे करून सुद्धा वापरू शकता. तर तयार झाला बघा अगदी पिण्यासाठी थंडगार असा मनाला तृप्ती आणि शरीराला थंडावा देणारा थंडगार असा मिल्कशेक बनून तयार झालेला आहे.